तर पहा, एकाच पेपरला आणि एकाच चॅप्टरवर 5 प्रश्न होते. 5. किती प्रश्न होते?
5.
5. ते चॅप्टर आहे बघा गती. कोणतं चॅप्टर?
गती.
गती. तसंच आवर्त सारणीवर सुद्धा तुम्हाला मी सांगितलं होतं की त्याच्यावर सुद्धा 5 प्रश्न होते.
हो.
लक्षात आलं का?
हो.
जसं या गती चॅप्टरवर 5 प्रश्न. आता किती महत्त्वाचं चॅप्टर आहे बघा. या <clears throat> प्रश्न कोणते होते ते 5 पैकी 4, 5 पैकी 4 प्रश्न मला स्पष्ट आठवतात. तर हे 4 प्रश्न कोणते आहेत पहा. एक प्रश्न असा होता की त्यांनी असे 5 विधान दिले. किती विधान दिले?
5.
5. आणि असं बोललं त्यांनी की योग्य विधान निवडायचंय. कोणतं विधान निवडायचंय?
योग्य.
योग्य. आता तुम्ही इथं योग्य अयोग्य याच्याकडे जास्त फोकस करायचं, चूक अचूक हा, हे महत्वाचं आहे.
हो.
पहा इथं समजा पहिलं विधान दिलं की आकर्षण बल जे असतं, कोणतं बल?
आकर्षण बल.
आकर्षण बल हे त्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी व्यस्तानुपाती असतं. कोणतं असतं? व्यस्तानुपाती. आणि अंतराच्या वर्गाच्या समानुपाती असतं. कसं असतं? समानुपाती. आणि इथं काय दिलं तर व्यस्तानुपाती. तर हे विधान रॉंग आहे, हे आपल्याला योग्य निवडायचं आहे. तर हे योग्य कसं असायला पाहिजेत? तर आकर्षण बल व वस्तुमानाच्या गुणाकाराशी कसं असतं? इथं समानुपाती पाहिजे. काय पाहिजे तिथं? समानुपाती. म्हणजे हे तर रॉंग झालं. आणि अंतराचं जे वर्ग असतो, अंतराच्या वर्गाच्या इथं काय पाहिजेत? व्यस्तानुपाती पाहिजे. म्हणजे उलट सुलट केले त्यांनी, व्यस्तानुपाती. असं विधान जे या 5 पैकी असेल ते करेक्ट. हे प्रश्न कशावर होता? जो न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, जे बल आहे, हे बल समानुपाती असतं कोणाला? की दोन वस्तू आहेत, एक M1 आणि एक दुसरी वस्तू आहे M2. तर यांच्यामध्ये जे आकर्षण बल राहील या दोन वस्तूमध्ये, ते या फोर्सला कसं आहे? समानुपाती. पण जे अंतर असेल या दोन वस्तूतलं, काय असेल अंतर, ते मात्र त्या अंतराच्या वर्गाच्या कसं असणार? व्यस्तानुपाती. कळालं का?
हो.
हा लो आहे. म्हणजे सिंपल सिंपल समजा ही एक वस्तू आहे, ही एक वस्तू आहे आणि ह्या दोन वस्तू एकमेकाला काय करत आहेत? अट्रॅक्ट करत आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये आकर्षण बल आहे. कोणतं बल आहे?
आकर्षण.
आकर्षण बल आहे. आणि यांच्यामध्ये काही डिस्टन्स येतं, म्हणजेच अंतर येतं, त्याला आर मानू आपण, म्हणजेच आर म्हणजे त्रिज्या, त्याच्यामध्ये अंतर येतं. कळालं का?
हो.
तर याच्यामध्ये यांना दोघांना वस्तुमान असेल काहीतरी, याचं M1 वस्तुमान, याचं M2 वस्तुमान. तर या वस्तुमानाचा जर आपण काय केला, गुणाकार केला, तर त्या गुणाकाराला समानुपाती काय असतं? F ला समानुपाती M1 आणि M2 यांचा गुणाकार समानुपाती असतो कोणाला? या एफला म्हणजे फोर्सला. पण जे अंतर आहे आता हे अंतर याचा वर्ग जो केला तर त्याला व्यस्तानुपाती असतं बल. कळालं का?
हो.
हा रूल कशाचा आहे? या न्यूटनच्या गुरुत्वाकर्षण नियमाचा. चला ठीक आहे. आता दुसरा प्रश्न काय होता? दुसरा प्रश्न असा होता की जी, बघा सगळं हे गुरुत्वाकर्षणावर आहे सगळं.
हो.
तर जी जी आहे या जीवर दोन प्रश्न होते. एक होता या जीची सरासरी, ना ध्रुवावरची बोललं त्यांनी ना विषुववृत्तावरची, काय बोललं?
सरासरी.
सरासरी. सरासरी किंमत किती? तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे सरासरी किंमत किती आहे, 9.8 मीटर सेकंद वर्ग. आणि एक महत्त्वाचं, जर समजा तुम्हाला ध्रुवावरची विचारला असता ध्रुवावरची, तर ती येते 9.83 मीटर सेकंद वर्ग. आणि जर विषुववृत्तावर जर विचारला असतं विषुववृत्तावर, तर मग 9.78 मीटर सेकंद वर्ग. पण त्यांनी सरासरी महत्त्वाचा आहे हे विचारलं होता. त्यानंतर पुढचं या जीवरच दुसरा प्रश्न होता, तो असा होता की इथं पृथ्वीचा गाभा, इथं सेंटर आहे केंद्र, आणि जसं आपण भूपृष्ठापासून, हे पृष्ठ आहे, या भूपृष्ठापासून आपण जसं केंद्राकडे जाऊ तसं या जीची किंमत डॉट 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 होते.
केंद्राकडे जाऊ
काय होते? डॉट डॉट. तर खाली पर्याय काय होते की वाढते, घटते. तर इथं तुम्हाला काय होत असते, जसं आपण केंद्राकडे जाऊ तशी काय होत असते, घटत असते.
घटत असते.
लक्षात आलं का?
हो.
हे तुम्हाला कमी होते, तुम्हाला हे उत्तर त्याचं राहील.
हो.
त्यानंतर दोन प्रश्न असे तुम्हाला ती कळाले काय काय होते ते.
हो.
तर चौथा प्रश्न असा होता एक की ए ठिकाणाहून एक व्यक्ती निघाला, तो पूर्वेला गेला, पूर्वेला तो 4 किलोमीटर गेला आणि पुन्हा तो मग डाव्या हाताला वळला. तर पहा चौथा प्रश्न असा होता की एक व्यक्ती जो आहे तो ए ठिकाणाहून निघाला, कुठून निघाला? ए ठिकाणाहून तो पूर्वेला गेला, पूर्वेला तो असा 4 किलोमीटर गेला.
ए ठिकाणी.
किती किलोमीटर?
4.
पुन्हा तो उजव्या बाजूला वळला, म्हणजे असा वळला उजव्या बाजूला, आणि तो आता उजव्या बाजूला वळून असा किती गेला? 8 किलोमीटर गेला. किती?
8.
8. आणि पुन्हा मग तो त्याच्या डाव्या बाजूला वळला आणि डाव्या बाजूला वळून त्यांना असे एकूण एकूण अंतर कापलं होतं बघा 2, म्हणजेच एखादा अंक इकड तिकड होईल, पण अशा प्रकारची डायग्राम होती आणि त्यांना असं विधान दिले होते आणि मग आपण डायग्राम ही अशी रेखाटून प्रश्न सोडवायला पाहिजे. तर मग तो इथं झाला बी ठिकाणी, ए ठिकाणावरून बी पर्यंत पोहोचला, तर मग ए ते बी पर्यंतचे त्याचे विस्थापन काढा असं बोललं होतं. काय बोललं होतं?
विस्थापन.
विस्थापन काढा. तर मग सिंपल आहे ना, तुम्हाला काय करू लागेल, इथून ही एवढं अंतर डायरेक्ट विस्थापन म्हणजे काय असतं, हे अंतर म्हणजे हे पूर्ण अंतर मोजायचं आहे, पण विस्थापनासाठी तुम्हाला डायरेक्ट सरळ जायचं, हे स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट हे जे काय याच्यातलं तुम्हाला जे कमीत कमी अंतर जे असेल ते काढायचं असतं. कळालं का?
हो.
पण यासाठी तुम्ही असा असा अँगल काढून घेऊ शकता ना, किंवा या काटकोनाचं या काटकोनाचं इथं काटकोन आणि इथं काटकोन करून काढू शकता, किंवा एक तर तुम्ही असं करू शकता.
हो.
कळालं का?
हो.
मग मला सांगा, हे 4 आहे तर हे किती राहील?
4.
4 राहील. आणि इथं 2 किलोमीटर आहे ना एवढं, म्हणजे हे 4 2 हे टोटल किती राहील?
हो.
हे 6 राहील का नाही?
6.
आणि हे किती राहील? 4.
4.
मग <clears throat> simple आहे ना. हे 8 आहे, हे किती आहे?
8.
8. हे किती 8 आहे, म्हणजे हे 8 राहील आणि हे किती झालं? हे 6 झालं टोटल.
6. हो.
म्हणजेच आपल्याला याच्या पुढील या काटकोनाच्या समोरील हा कर्णच काढायचा. म्हणजे आता हे तुम्हाला पायथागोरसच्या नियमानुसार काय येणार? 8चा वर्ग 6चा वर्ग किती होणार? 64 आणि हे 36.
64. 36.
तर मग आता याची बेरीज करा, किती येणार? 100. आणि 100ला जर आपण कर्ण काढायचा तर वर्गमुळामध्ये टाकलं तर काय येणार? 10.
10.
म्हणजे 10 किलोमीटर उत्तर राहील. कळालं का?
येस.
काय अवघड आहे का?
नाही.
नाही. सिंपल असे चार प्रश्न होते. आणि गतीवर तुम्हाला आता लक्षात काय ठेवायचं याचा अर्थ की गुरुत्वाकर्षणावर प्रश्न आहे तर विस्थापन, वेग, चाल, अंतरावर प्रश्न आहे तर आणि काही एकक तुम्हाला लक्षात ठेवावं लागतील. एककानुसार तुम्हाला आणि एक फॉर्म एक काय होतं माहिती आहे का, एक याच्यावर गणित पण होतं, न्यूमेरिकल पण होतं, म्हणजे 6 प्रश्न होते. असं.